साताऱ्यापासून केवळ 25 किलोमीटर अंतरावर असलेले निसर्गरम्य आणि जैवविविधतेने नटलेले असे हे कास पठार युनेस्कोच्या जागतिक नैसर्गिक वारसा स्थळांमध्ये गणले जाते. दरवर्षी ऑगस्ट ते ऑक्टोबर दरम्यान येथे हजारो रंगीबेरंगी आणि दुर्मिळ फुले उमलतात. जणू निसर्गाने रंगांची उधळणच केली आहे. चला तर let's explore Kas Pathar. कास पठारावर जाण्याआधी पहिले आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे ऑनलाईन बुकिंग. तर येथे जाण्यासाठी डेटनुसार ऑनलाईन बुकिंग करून जावे लागते, कारण पर डे येथे फक्त 3000 लोकांनाच एंट्री दिली जाते आणि त्यातही तुम्हाला 3 स्लॉट मिळतात, प्रत्येकी 1000 लोकांची कॅपॅसिटी, ज्यामध्ये सकाळी 7 ते 11, 11 ते 3 आणि संध्याकाळी 3 ते 6. या टायमिंगनुसार तुमच्या बुकिंगप्रमाणे एंट्री दिली जाते. अजून एक म्हणजे ऑनलाईन एकदा बुक केलेले तिकीट कॅन्सल होत नाही, त्यामुळे जर प्लॅन कन्फर्म असेल तेव्हाच बुक केलेले चांगले. अशी याची एंट्री फी पर पर्सन 150 रुपये आणि स्टुडंटसाठी 40 रुपये आहे. पार्किंगसाठी बरीच जागा आहे. पार्किंग 1 आणि पार्किंग 2 आणि दोन्हीकडून मुख्य पठारावर जाण्यासाठी बसेस आहेत आणि त्याचे चार्जेस हे मेन तिकीटमध्येच इन्क्लुडेड आहेत. पूर्ण पठार एक्सप्लोअर करण्यासाठी 4 गेट्स आहेत. सो गेट 1 आणि गेट 4 हे इंडिव्हिज्युअल असून गेट 2 आणि 3 हे कनेक्टेड आहेत. म्हणजेच सुरुवात तुम्ही गेट 1 किंवा 4 पासून करू शकता. व्यवस्थित अशा पायवाटा बनवलेल्या असून आतमध्ये जाता येत नाही, ते पूर्ण कवर्ड आहे. मात्र थोडे चालून गेल्यावर थोडा परिसर हा मोकळा असून तेथे आतमध्ये जाता येते. गेट 1 फिरून रिटर्न आल्यावर त्याच्या थोडं अपोजिट गेट 2 आहे. सो तिथून पूर्ण फिरून त्याच्या दुसऱ्या एंडने म्हणजेच गेट 3मधून बाहेर येता येते आणि मग त्याच्या बाजूलाच गेट नंबर 4 आहे. असा हा पूर्ण एक्सप्लोर करण्यासाठी 4 गेट्स आहेत आणि छान असा टाईम स्पेंड करून प्रत्येक फुलाची माहिती घेत जर फिरत असाल तर आरामात 3 ते 4 तास लागतात.
अशा या पूर्ण परिसरात फुलांसोबतच छान असा लेकचा व्ह्यू देखील अनुभवता येतो आणि प्रत्येक गेटमध्ये एक लेक आहेच. यावर्षी कास पठार हे सप्टेंबरच्या पहिल्या वीकमध्ये ओपन झालेले असून ते ऑक्टोबरपर्यंत राहील. मात्र प्रत्येक दिवशी तुम्हाला सर्व फुले दिसतीलच असे नाही, कारण प्रत्येकाचा पिरियड हा वेगवेगळा आहे. आम्हाला दिसलेली आणि समजलेली काही म्हणजे धनगराचा फेटा नावाचे फूल, कारण हे पूर्ण फेट्यासारखेच दिसते. तेरडा, मिकी माऊस, जे की हुबेहूब मिकी माऊसच्या तोंडासारखे दिसते. कुमुदिनी फुले आणि जी पाहण्यासाठी कुमुदिनी तलावापर्यंत 15-20 मिनिटे चालत जावे लागते. सीतेची आसवे आणि अशी अजून बरीच काही. कास पठारावर 500हून अधिक विविध प्रकारची फुले पाहायला मिळतात आणि त्यांच्या माहितीसाठी गाईडसोबत असणे खूपच महत्त्वाचे आहे. पण वीकेंड किंवा हॉलिडेज ज्यावेळी जास्त गर्दी असते तेव्हा गाईड अलाउड नसतात. सो मग अशा वेळी प्रत्येक ठिकाणी लावलेल्या बोर्ड्सचा अभ्यास करून किंवा गुगल करून फुलांची नावे समजून घ्यावी लागतात. असे हे पूर्ण फिरून झाल्यावर कास तलाव देखील पाहता येते. मात्र ते थोडे दूर असल्याने स्वतःचे व्हेकल असेल तरच तिथे जाणे योग्य. पण एवढे जाऊनही कास तलावाचा जो व्ह्यू मिळतो ते पाहून एवढे लांब येणे खरंच वर्थ it ठरते.
रंगीबेरंगी फुले, शांत तलाव आणि पश्चिम घाटांचे अप्रतिम सौंदर्य पाहून कधी टाईम निघून जातो कळतच नाही. असे हे वर्षातून 2 ते 2.5 महिने अनुभवता येणारे ठिकाण खरेच खूप सुंदर आहे. That's it for today. Thanks for watching till the end.